जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील जेवढे व्यापारी वर्ग आहे, उद्योगधंदेवाले आहेत किंवा धना धनाढ्य व्यक्ती आहेत, त्यांना एक विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्याचे हाल समजून घ्या. आत्तापर्यंत तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावरती मोठे झालात. शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. पावसाने कहर केला आहे, शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. शेतकरी आत्महत्या करायच्या मार्गावरती आहे. सरकारला एक विनंती आहे, जेवढे मोठे धनाढ्य आहेत तेवढं तुमच्या हातानं सरळ जेवढी मदत होईल तेवढी सरकारने, धनाढ्य व्यक्तींनी, उद्योगपतींनी शेतक शेतकऱ्यासाठी मदत करावी, जशी होईल तशा पद्धतीने. शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही आतापर्यंत मोठे झालात. शेत आता गरज तुमची, शेतकऱ्याला तुमची गरज आहे. तर एवढीच विनंती आहे की जेवढे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहेत त्यांना कोणत्या तरी प्रकारे मदत करा, एवढीच विनंती आहे. तर दा बांधवांनो, एकच म्हणणं आहे की उद्योगपतींना की शेतकऱ्याला मदत केला तर शेतकरी तुम्हाला मोठा करेल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ.